मराठी चित्रपटांसाठी महाराष्ट्रात आंदोलन करावं लागणं हे खरंच दुर्दैवी आहे. yere yere paisa 3 या सिनेमाचे प्रक्षेपण मल्टिप्लेक्स चालकांनी एका हिंदी चित्रपटासाठी रद्द केले असून संपूर्ण मुंबईमध्ये मोजून 2 शो आहेत, त्यातही त्यांना प्राईम टाईम दिलेला नाही. अशावेळी मराठी कलाकार गप्प का? मराठी कलाकार याविषयी व्यक्त का होत नाहीत? मी yere yere paisa 3 चित्रपटाचा निर्माता असल्यामुळे आता कोणतेही आंदोलन करत नसून पुन्हा मराठी चित्रपटांच्या बाबतीत असं घडलं तर मल्टिप्लेक्सच्या काचा फोडल्या जातील असं मत श्री अमेय खोपकर यांनी व्यक्त केलेलं आहे. खऱ्या अर्थानं कुणाचं काही का असाना, पण मनसेचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची एक पटण्यासारखी गोष्ट आणि अभिमानास्पद गोष्ट अशी आहे की मराठी भाषा, मराठी लोकं, मराठी कला संस्कृती, Marathi chitrapat, नाटक, एकंदरीत मराठी कला संस्कृती आणि मराठी पण मराठी जन हितासाठी लढणारी एक कणखर संघटना, पक्ष म्हणून जरी त्याच्याकडं कोणी बघत असेल तर एक कणखर संघटना म्हणून Maharashtra navanirmaan Sena आणि त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी यांना खरंच दाद दिली पाहिजे. खऱ्या अर्थानं केवळ माझा चित्रपट आणि माझ्या चित्रपटाला जास्तीत जास्त स्क्रीन्स मिळाल्या नाहीत, त्यातले त्यात प्राईम टाईम मिळाला नाही म्हणून लोकं माझ्याकडं बोट करतील की माझ्या स्वतःच्या चित्रपटासाठी हा लढतोय, म्हणून अमेय खोपकर यांनी जी भूमिका घेतली की हा माझा चित्रपट असल्यामुळं मी आता काही आंदोलन करणार नाही, परंतु इथून पुढं जर काय कुठल्या मराठी चित्रपटावर पुन्हा मराठी चित्रपटांच्या बाबतीत असं काही घडलं तर मल्टिप्लेक्सच्या काचा फोडल्या जातील असा निर्वाणीचा इशारा श्री अमेय खोपकर यांनी दिलेला आहे. खऱ्या अर्थानं मराठी कलाकारांसाठी अगदी हिमतीनं निर्भीडपणे लढणारी एक संघटना म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडं संपूर्ण महाराष्ट्र पाहत असतो. एकंदरीत सध्याची परिस्थिती मराठी लोकांच्या मनामध्ये काही बाबतीत संकुचितपणा, काही बाबतीत भीती असेल तर ते भीती घालवण्याचा आणि स्वाभिमान जागृत करण्याचा प्रयत्न सातत्यानं Maharashtra navanirmaan Sena करत आहे. त्यामुळं राज ठाकरे, मनसेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना दाद दिली पाहिजे. या ठिकाणी आता इतर राजकीय किंवा इतर सामाजिक गोष्टीवर मनसेला घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बाबतीत भाष्य करणारी किंवा भाष्य करण्याची या ठिकाणी आवश्यकता नाही, परंतु मराठी जनासाठी, मराठी मनासाठी, मराठी कला संस्कृतीसाठी, Marathi chitrapat, नाटक आणि कलाकारांसाठी लढणारी संघटना, संस्था आम्ही पक्ष म्हणून न बघता एक मराठी संघटन म्हणून मनसेकडं कलाकार पाहत आहोत. कलाकारांसाठी खूपच एक चांगली बाजू कलाकारांच्या अडीअडचणी समजून घेऊन मोठ्या निर्भीडपणे लढणारी संघटना आहे. त्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना दाद द्यावी तेवढी कमी आहे. त्यांना खरंच मराठी कलाकार तर सपोर्ट करतायत, पण मराठी कलाकारांना एक त्यांनी आर्त हाक मारलेली आहे. जेव्हा प्राईम टाईम मराठी सिनेमाला दिला जात नाही, अशावेळी मराठी कलाकार गप्प का असा सवाल देखील केलेला आहे आणि मराठी कलाकार याविषयी व्यक्त का होत नाहीत? खऱ्या अर्थानं जे मुख्य प्रवाहातील मराठी कलाकार आहेत यांना शालीतून जोड आणलेला आहे श्री अमेय खोपकर यांनी. यांनी बोललं पाहिजे, यांनी व्यक्त झालं पाहिजे. खऱ्या अर्थानं म्हणजे मला चित्रपट मिळतो, मला चार पैसे मिळतात, माझी रोजीरोटी होते, मला उदरनिर्वाह होतो, माझा संसार चालतो आणि माझी प्रसिद्धी मी माझी जपून आहे. तुम्ही प्रसिद्धीच्या झोतात आलेला असला तर मराठी चित्रपटाच्या जोरावर, पण मराठी एखाद्या चित्रपटावर अन्याय होतोय, एखाद्या कलाकारावर अन्याय होतोय तर मराठी मुख्य प्रवाहातील कलाकारांनी, विशेषतः मुख्य प्रवाहातील कलाकार म्हणतोय, तुम्ही ओळखून घ्या, आयडेंटिफाईड करा कोण कोण असतील ते. या वेल नोन मुख्य प्रवाहातील कलाकारांनी का बोललं जाऊ नये? त्यांनी मराठी चित्रपटावर जर का अन्याय होत असेल तर त्यांनी व्यक्त का होऊ नये? हा खडा सवाल देखील या ठिकाणी अमेय खोपकर यांनी केलेला आहे. खरं वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. त्यांच्या धाडसाला, त्यांच्या मराठी प्रेमाला आणि कलाकार कलाप्रेमाला दाद दिली पाहिजे. याबद्दल प्रेक्षक म्हणून तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून व्यक्त व्हा आणि समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Sangava, सबस्क्राईब करा Sangava.
Sangava, right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava 1 लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.